नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती 2025 9 हजार नाही तर 15 हजार पदांची भरती होणार आहे. 2 मार्चची अपडेट आहे बघा. मैदानी चाचणी बदल संदर्भातही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही माहिती देणार आहे. 1600 मीटर बाद झाले का नाही ते सुद्धा सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर्व माहिती ऑफिशियल आहे. जी काय माहिती देणार ती तुम्हाला सर्व काही खरी आहे, काही तुम्हाला ती खोटी माहिती आपण देणार नाही आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो, कोणताही वेळ न वाया घालवता आपण सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुमच्या कामाचा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचं. व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची सूचना मित्रांनो इथे तुम्हाला मी देतो आहे. पण तत्पूर्वी बघा, चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये बघा टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण बघा मी टेलिग्राम चॅनलवरती महत्त्वाची माहिती टाकत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की जॉईन करून घ्या टेलिग्राम चॅनल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना सांगणार आहे. जर लिंक ओपन होत नसेल तर मी जसं नाव काढलं या पद्धतीचं नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसतं, या पद्धतीचं नाव तुम्ही टेलिग्रामला सर्च करा, तुम्हाला टेलिग्राम चॅनल आपलं VD All Exam नावाचं मिळून जाईल. रतन टाटा साहेबांचा तिथे मी DP ठेवलेला आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देणार आहे. आता मेन महत्त्वाच्या मुद्द्यावरती येतो. तो मुद्दा म्हणजे आपला की बघा की 9 हजार नाही तर 15 हजार पदाची भरती होणार आहे. तर ते मी कशामुळे म्हणतोय ते सुद्धा ऐकून घ्या, नीट व्यवस्थित ऐका. बघा पोरांनो, इथं माहितीच्या अधिकारांतर्गत आपण इथं माहिती मागवलेली आहे. आमच्या काही सहकारी मित्रांना, मी सुद्धा स्वतः भरपूर जिल्ह्याची माहिती मागवली आहे आणि ती टेलिग्राम चॅनलवरती कुठल्या जिल्ह्यात किती रिक्त पद आहे मी ते टाकवत आहे. ठीक आहे, तर बघा इथे मीरा भाईंदरला 664 जागा आहे रिक्त पोलीस शिपायाच्या. आता मी काय प्रत्येक जिल्ह्याच्या सांगत बसत नाही. तुम्हाला जर का ऑल डिटेल जर का पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक ओपन होत नसेल तर मी सुरुवातीला नाव सांगितलं तसं नाव सर्च करा, VD All Exam. Ratan Tata साहेबांचा DP आहे आपल्या चॅनलवरती. ते आपल्या चॅनलवरती सगळ्या जिल्ह्याच्या रिक्त जागा मी टाकलेली आहे. एकंदरीत ते दोन चार जिल्ह्यात जागा सांगतो तुम्हाला. वर्ध्याच्या 202 वगैरे जागा आहे, लातूरच्या इथे 11 प्लस 17 आहे, अमरावतीच्या 221 वगैरे जागा आहे. आता प्रत्येक जिल्ह्याच्या सांगित नाही आता. ठीक आहे, आता बघा इथे परवा एक गोष्ट लक्षात घ्या, ही माहितीच्या अधिकारांतर्गत आपण मागितलेली माहिती आणि एवढ्या जागा सध्याच्याला विविध पोलीस जे काही जिल्हा आहे तर तिथे ते रिक्त आहे, पोलीस शिपायाच्या काही आणि चालकच्या काही. आता 9 हजार पदाची भरती निघणार होती असं आपल्याला कोण म्हणालं होतं? तत्कालीन आपल्या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब आपल्याला म्हणाले होते. पण ते आता 9 हजार पदाची न निघता ती जवळपास 15 हजार पदाची भरती निघल. आता मी हे का म्हणत आहे हे मी तुम्हाला सांगतो, कारण बघा समोर कुंभमेळा आहे, तुम्हाला माहीत असेल 2027ला नाशिक या ठिकाणी. त्याच्यामुळे त्यांना आता मोठी भरती घेणं इथं काळाची गरज आहे. आणि पोरांनो एक गोष्ट लक्षात घ्या, पोलीस भरती दरवर्षी करावी लागत असते, म्हणून 2024 आणि 2025च्या रिक्त पदाची एकंदरीत भरती हे सरकार घेणार आहे. जाहिरात कधी येणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना सुद्धा मित्रांनो इथे तुम्हाला मी देणार आहे. ठीक आहे, आता ही गोष्ट तुम्हाला समजली असेल की 9 नाही तर 15,000 पदाची भरती होईल, कशामुळे होईल, काय होईल, मी सांगितलं तुम्हाला की ते एकत्रित भरती घेणार आहे. आता बघा मेन महत्त्वाची गोष्ट की जाहिरात कधी येणार आहे. ठीक आहे, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल जाहिरात कधी येणार आहे. ठीक आहे पोरांनो, नीट माझ्या आवाजाकडे लक्ष द्या. हे बघा, एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी, जाहिरात ही कधी येईल हे कन्फर्म कोणीच सांगू शकत नाही, पण ह्या महिन्यात तर येत नाही आता, कारण ह्या महिन्यात काय येत नाही हे मी तुम्हाला सांगतो. ह्या महिन्यात याच्यासाठी जाहिरात येत नाही कारण आता अधिवेशन लागेल आणि अधिवेशनामध्ये मला नाही वाटत शक्य आहे जाहिरात, म्हणून पुढच्या महिन्यात जाहिरात येईल की नाही हे पण मी सांगू शकत नाही. पण मी तुम्हाला एक मात्र खात्रीशीर गॅरंटी देतो, डिसेंबर 2025च्या अगोदर 100% जाहिरात येईल म्हणजे येईल, कुठल्याही परिस्थितीमध्ये जाहिरात डिसेंबर 2025च्या अगोदर येईल. ठीक आहे, या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला आता भेटलं असेल की जाहिरात कधी येणार आहे. त्याच्यामुळे निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. मी इमानदारीने सांगतो पराहो, डिसेंबर 2025च्या अगोदर येईल. मग ती पावसाळ्यातसुद्धा तुमचं ग्राउंड व्हायला बसलं, त्याच्यामुळे ते काय त्याच्यात काही दुमत नाही आहे. ही इथपर्यंत अपडेट तुम्हाला समजले असेल की जाहिरात कधी येणार, पदं कसे असणार, ते सगळं माहिती तुम्हाला समजले असेल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मैदानी चाचणी बदल GR आणि त्याच्यानंतर 1600 मीटर बाद झाले का, तर हे याच्याविषयी माहिती सांगतो तुम्हाला. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो इथे तुम्ही बघत राहा. ठीक आहे, आता बघा परवा एक गोष्ट लक्षात घ्या. आता मी तुम्हाला सांगतो, व्यवस्थित ऐका रे. बघा शारीरिक चाचणी, आता जर का तुम्ही इथं बघितलं असेल तर शारीरिक चाचणीमध्ये आपला 18 जानेवारी, मी तुम्हाला सांगतो ना, हा जो काय GR आहे ना, हा मी ऑफिशियल वेबसाईटहून डाउनलोड केलेला आहे. 18 जानेवारी 2019ला, किती रे, 18 जानेवारी 2019ला हा GR change झालेला आहे. 18 जानेवारी 2019ला GR change झालेला आहे. आणि मग GR change झाल्याच्यानंतर तुम्हाला सुद्धा माहिती असेल, 18 जानेवारी 2019च्या अगोदर आपल्याला पोलीस भरतीसाठी 100 मार्काचं ग्राउंड होतं, पण ते त्यांनी चेंज करून पराव तिथं हे 50 मार्काचं करण्यात आलं. याच्यामध्ये त्यांनी आपल्याला पूर्वी हा 5 किलोमीटर इव्हेंट होता, त्यांनी 5 किलोमीटरच्या जागेवर 1600 दिलं आणि गोळाफेक आणि 100 मीटर ठेवलं. पुलअप्स आणि लांबुडी त्यांनी कॅन्सल करून टाकली. मुलींसाठी त्यांनी 800 मीटर आणि 100 मीटर आणि गोळाफेक ठेवलं. ठीक आहे, आता बघा इथे काय म्हणता येईल त्याला, मैदानी चाचणीमध्ये बदल होणार आहे. आता मी तो का होणार आहे हे पण तुम्हाला सांगतो, स्पष्टीकरण देतो, सगळं काय व्यवस्थित माहिती ऑफिशियल राहते आपल्याकडे, तुम्ही काळजी करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, 50 मार्काची शारीरिक चाचणी आहे, आपल्याला सुद्धा सध्याच्या स्थितीमध्ये माहीत असेल पोरांसाठी काय आहे, मी आत्ता तुम्हाला सांगितलं आहे. सध्याच्या स्थितीनुसार 18 जानेवारी 2019ला GR पोराव इथे चेंज झाला होता आणि GR change होऊन हा जो काय तुम्हाला स्क्रीनवरती GR दिसतो हा GR इथे आलेला आहे. आता भरपूर टेलिग्राम चॅनलवरती असेल, त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल भरपूर यूट्यूबचे माझे सहकारी मित्र आहेत, भरपूर जे काही शिक्षक लोक आहेत त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल की ग्राउंडमध्ये काहीतरी चेंजेस होणार आहे, 1600 मीटर जाणार आहे, 2.5 किलोमीटर येणार आहे. आता काही लोक बोलतात 3 किलोमीटर येणार आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, एकंदरीत मागच्या जर का भरतीचा आपण जर का इतिहास बघितला तर परवा आपण विशिष्ट अशा एका राज्याला फॉलो केलेला आहे. आपला बघा तुम्हाला सांगतो हरियाणा हे जे काय राज्य आहे या राज्याचं ज्या ज्या वेळेस GR बदलला त्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो आपलाही GR इथे बदलण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला 1600 मीटर जाऊन 1600 मीटरच्या जागेवर हे 2.5 किलोमीटर येईल. आता तुम्ही म्हणसाल सर 2.5 किलोमीटर येईल आपल्याला, 1600 मीटर जाऊन 2.5 किलोमीटर येईल.
पण याची कन्फर्म GR fix कधी येईल? कारण असं तोंडातोंडी तर आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू नका, नका ठेवू, मलाही माहिती आहे, माझ्यावर विश्वास नका ठेवू का, तोंडातोंडी कसं विश्वास ठेवणार आहे तुम्ही? कारण काहीतरी आपल्याला GRच पाहिजे ना. सब बकान एकच लिखा अशी म्हण आहे ती. तर 2.5 किलोमीटर इथे 1600 मीटर जाऊन 2.5 किलोमीटर येईल. हरियाणा टाईप आपलं इथे ग्राउंड राहील. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो कन्फर्म माहिती आपल्याला कधी मिळणार आहे, तारीखसुद्धा सांगतो, काळजी करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. तर बघा, आपल्याला इथे हरियाणा टाईप इथे राहणार आहे आणि 2.5 किलोमीटर आपल्याला इथे पोलीस भरतीसाठी इथे राहणार आहे. आता ही ऑफिशियल माहिती नसली तरी पण कन्फर्म कधी ती सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये आपल्याला 1600 मीटर जाऊन 2.5 किलोमीटर आल्याच्यानंतर 12 मिनिटं टायमिंग आपल्याला याच्यामध्ये राहणार आहे. कशासाठी? 2.5 किलोमीटरसाठी. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता GR change झाल्याच्यानंतर हे आपल्याला समजेल, ठीक आहे. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपण हे हरियाणाला फॉलो करतो म्हणून त्याच्यामुळे इथे सांगण्यात येत आहे की 2.5 किलोमीटर होणार आहे. मुलींसाठी सुद्धा ग्राउंडमध्ये चेंजेस होतील, ठीक आहे. आता ही गोष्ट तुम्हाला एकंदरीत समजली. आता तुम्ही म्हणता की सर आम्हाला सगळं पटलं, सगळं काय तुम्ही सांगितलं, 12 भानगडी आम्ही आमच्या कानाने ऐकल्या, आमचा अमूल्य अग्र वेळ तुम्हाला दिला, पण आम्हाला कन्फर्म सांगा GR कधी येईल, कारण GR आल्याशिवाय आम्हाला इथे काही तुमच्यावर विश्वास नाही. नका ठेवू, माझ्यावर नाही कोणावरच नका ठेवू, कारण GR महत्त्वाचा आहे, ठीक आहे. आता बघा पोरांनो, GR कधी येईल हे मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही इव्हेंटमध्ये बदल करायचा असला, मैदानी चाचणीमध्ये बदल करायचा असेल तर ते गृह खात्याला आपल्याला कमीत कमी जे विद्यार्थी त्या परीक्षेची तयारी करतात त्यांना 3 महिने अगोदर कळवावं लागतंय ना, कारण कसं इव्हेंटमध्ये चेंज करायचं म्हणलं तर 3 महिने अगोदर आपल्याला कळवणं इथे काळाची गरज आहे त्यांची. आता ज्या त्यांना जर काही इव्हेंटमध्ये चेंज करायचं असलं तर पोराहो ते लवकरात लवकर GR काढतील. जर इव्हेंटमध्ये चेंज करायचं नसलं तर GR काढणार नाही, बरोबर आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, याचा भरतीवर परिणाम होणार, जाहिरातीवरती. जर पोराहो तर इव्हेंट चेंज झाली तर भरती 3 महिने कशीच होत नाही, हे मी तुम्हाला गॅरंटी देतो, कारण आपल्याला 3 महिने ते अगोदरच पूर्वसूचना करत असतात. याचं मी तुम्हाला पुरावा एक सांगतो. 18 जानेवारी 2019ला GR change झाला, त्याच्यानंतर भरती थेट सप्टेंबर 2019ला आली होती. त्याच पद्धतीने जर का GR जर बदलला पोरा हो तर आपली भरती ही पावसाळ्यातसुद्धा जायला बसली आणि पावसाळ्यातसुद्धा ग्राउंड व्हायला बसलं, कारण सरकार आहे. पण डिसेंबर 2025च्या आत सगळे गाणे वाजणार, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता मग तुम्ही मला सांगा सर सगळे गाणे वाजले, बरं ठीक आहे, आता आम्हाला सांगा नेमका GR नेमका चेंज कधी होणार आहे आणि कन्फर्म माहिती कधी समजणार आहे. परवा आपल्याला कन्फर्म माहिती ही 5 मार्च रोजी समजणार आहे. आतली माहिती आहे, 5 मार्चला आपल्याला समजेल की भरतीची खरी रूपरेषा काय आहे, नेमकी जाहिरात कधी येणार आहे, त्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये ग्राउंडमध्ये खरंच चेंजेस होणार आहे का, कुठकुठले चेंजेस होणार आहे, GR कधीपर्यंत प्रसिद्ध होतो, सगळी माहिती आपल्याला ही 5 मार्चला समजेल, ठीक आहे. तर 5 मार्चला तुम्हाला मी माहिती टेलिग्राम चॅनलवरती टाकन, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलची दिलेली आहे, ठीक आहे. ती टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे तुम्हाला माहिती मिळेल. ओके, आता एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देणार होतो, ती महत्त्वाची सूचना परवा इथे तुम्हाला मी देतो. बघा परवा हो, तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल आता महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क फोर्स. आतापर्यंत तुम्ही काय केलं काय नाही केलं मला नाही माहीत, परवा ग्राउंड क्वालिफाय झाला नसाल, त्याच्यानंतर तुम्ही इथे वेटिंगला राहिला असाल, 1 वर्ष 2 वर्ष झाले असाल, भरती करत असाल, पहिली भरती असाल, काय केलं आतापर्यंत मला काही माहीत नाही आहे. तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला, कुठल्या अकॅडमीला पैसे देऊन नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लास केले असेल आणि तुम्हाला आतापर्यंत यश जर आलं नसेल, तुमची लेखी जर का कमजोर असेल तर पोराहो तुमच्यासाठी 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स घेऊन आलेला आहे. या संदर्भात मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट लक्षात ठेवा पोराहो, टास्क म्हणजे काय रे, तर टास्क हा मित्रांनो सेल्फ स्टडीचा भाग आहे. काय टास्क हा सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी रोजच्या रोज तुम्हाला टार्गेट देणार, ते तुम्हाला पूर्ण करायचं राहतं. पोराहो एक गोष्ट लक्षात घ्या, नुसता क्लासेसवरती कोणता मायचा लाल भरती होत नसतो. तुम्हाला जर का भरती व्हायचं असेल तर पोराहो त्यासाठी तुम्हाला इथे सेल्फ स्टडी करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना पोराहो गाढव मेहनत घेऊन चालत नाही, समाज स्टडी करावी लागते. पोराहो 100 पुस्तक वाचण्यापेक्षा 5च पुस्तक 50 वेळेस वाचा, नक्की तुम्ही यशस्वी होसाल. पण ते कुठल्या लेखकाचे वाचले पाहिजे, अभ्यास करत असताना कशा पद्धतीने केला पाहिजे, गाढव मेहनत नाही करायची, आपल्याला समाज स्टडी करायची. त्या संदर्भात हा आपला 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स आहे. इमानदारीने सांगतो पोराहो, ज्याही पोराने हा कोर्स केला, हा टास्क जॉईन केला, इमानदारीने सांगतो तुम्हाला 90+ मार्क तुमचे कोणत्याही दिवशी येतील 4 महिने झाल्याच्या नंतर. 120 दिवसाचा हा कोर्स आहे. याची वैशिष्ट्ये सांगतो, याचं डेमो तुम्हाला दाखवतो. बघा, जून 2023 पासून मी हा उपक्रम तुमच्यासाठी चालवत आहे आणि या 17,000ची नुकती भरती झाली, त्यामध्ये आपले विद्यार्थीही भरती झालेले आहे. त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथं मी क्विकली ज्या फास्ट अपडेट येतात ते टाकत असतो. ठीक आहे, आता टास्क कोर्सची वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर डेमो तुम्हाला दाखवतो. पोराहो चला आपण आता याची काय करूया, वैशिष्ट्ये बघूया. पोराहो हा आपला 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. बघा, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, 100+ दिवस म्हणजे किती रे, 120 दिवसाचा. यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. बघा पोराहो, याच्यामध्ये तुम्हाला कुठला अभ्यास करायचा, त्याच्यानंतर कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज तुम्हाला टास्क देण्यात येणार आहे. तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरतीच मिळणार आहे PDF स्वरूपात, इतर कुठलीही तुम्हाला काय म्हणता येईल त्याला ॲप वगैरे डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. बघा, चौथा मुद्दा, मी जो रोज अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. मी सांगेन त्या पद्धतीने अभ्यास करत चला. फक्त आयुष्यातले 4 महिने मला द्या, तुमची लेखी 90+ नेऊन घालायची जिम्मेदारी माझी लागली. परवा आतापर्यंत भरपूर काही लोकांचं ऐकलं, भरपूर लोकांवरती विश्वास केला. एकदा दसरथे मास्तरवरती विश्वास करून बघा, एकदा टास्क जॉईन करा, 100% तुमचा फायदा होईल, गॅरंटी तुम्हाला देतो. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा बघा, प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. परत तुला मार्क पडू राहिले 60-62 आणि तू रोज प्रश्नपत्रिका तुला मास्तर लोक सोडायला सांगित राहिले, मास्तर फाटकायला पाहिजे आणि तुला फाटकायला पाहिजे. परत एकदा सिलेबस कंप्लीट करून घ्या, नुसता क्लासेसवरती नाही बरं का, सेल्फ स्टडीने सिलेबस कंप्लीट करून घ्या, समाज स्टडीने कंप्लीट करून घ्या आणि त्याच्यानंतर दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. म्हणजे याच्यामध्ये मी तुम्हाला प्रश्नपत्रिका कधी सोडायची हे सुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मी सांगणार आहे. पाचवा मुद्दा बघितला. सहावा मुद्दा बघा, टास्क PDFमध्ये अभ्यास कसा करावा, कोणता करावा हे तुम्हाला समजेल. काय म्हणतो मी तुम्हाला की अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. सातवा मुद्दा बघा, आयुष्यातले 4 महिने प्रॉपर रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. मी तुम्हाला इमानदारीने सांगतो पोराव, फक्त 4 महिने म्हणजे किती रे, 120 दिवस. गाढव मेहनत करू नका, मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, समाज स्टडी करा, मी सांगतो तसा अभ्यास करा, मी जेवढं सांगेन दिवसभरात तेवढं पूर्ण करा.
120 दिवसात इमानदारीने सांगतो पोरांनो, 90 प्लस मार्काची तयारी तुमची होईल. फक्त मी सांगतो ते करा रे, नाही झालं ना मग मला बोला. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावरती करून बघा. बघा पोरांनो, आठवा मुद्दा की रोजच्या रोज तुम्ही टास्क पूर्ण करत गेला तर 100 प्लस दिवसात म्हणजे 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं पोरांनो की तुम्ही रोजचा 8 तास अभ्यास केला तरी होऊन जाते, कारण तुम्हाला काय कलेक्टर वगैरे व्हायचं नाही, IPS IAS व्हायचं नाही, आपल्याला गृह खात्यामधलं सगळ्यात खालचं पद आहे पोलीस शिपाई, ते व्हायचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही रोजचा 8 तास अभ्यास तरी केला ना तरी होतं. मात्र सेल्फ स्टडी बरं का, कारण तुम्हाला मी सांगतो क्लासेसवरती कोणीच भरती होऊ शकत नाही, त्याला सेल्फ स्टडीच करावी लागतो. मास्तरांना एक गणित सांगितलं तर 100 गणित स्वतः सोडावं लागतात, तेव्हा परवा पुढे चालून तुमचा अभ्यास होतो. सेल्फ स्टडी करा पण स्मार्ट करा, गाढव करून मेहनत करू नका. आणि हेच या टास्क कोर्सच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे, स्मार्ट स्टडी तुम्हाला मी देणार आहे. ठीक आहे. आता बघा 9वा मुद्दा की ज्या दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेणार आहे, आता तुम्ही हा व्हिडिओ कधीही बघत असाल तर ज्याही दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेणार आहे तिथून पुढे 100 प्लस दिवस रोज एक एक टास्क करत चालायचं. इमानदारीने सांगतो पोराहो, 120 दिवसामध्ये तुमची 90 प्लस मार्काची तयारी होणार म्हणजे होणार. मी स्वतः सांगत नाही आहे, ज्या विद्यार्थ्यांनी टास्क जॉईन केला त्यांच्या टेलिग्राम चॅनलवरती त्यांच्या प्रतिक्रिया नक्की बघा. बघा त्याच्यानंतर शेवटी एवढंच सांगेन, 100 प्लस दिवस म्हणजे 4 महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट 100% येणार आहे. मी सांगतो ते करा, 90 प्लस मार्काची तयारी तुमची होईल म्हणजे होईल. मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. मी सांगतो, माझ्या शब्दाचं पालन करा. मी तुम्हाला इमानदारीने सांगतो पोराहो, 90 प्लस मार्काची तयारी होईल म्हणजे होईनच तुमची, होणार म्हणजे होणार, 100% होणार, गॅरंटी देतो तुम्हाला. फक्त मी सांगतो ते करा, फक्त सांगतो ते करा. तुमची लेखी कमजोर असेल ना, ती लेखी सुधारून द्यायची जिम्मेदारी आपली लागली पोराहो. फक्त माझ्यावर विश्वास करा. किती तुम्ही 15 दिवसात तुम्हाला समजेल रे की आपण अभ्यास कसा करत होतो ना, आता कसा करत आहे. मी सांगतो ते करा रे, होऊन जात आहे, फक्त मी सांगतो ते करा. ठीक आहे. त्याच्यानंतर 11वा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांनी बघा 10वा मुद्दा की ज्या शेवटी एवढं सांगेन, 100 प्लस दिवस म्हणजे 4 महिने मी सांगतो ते करा, अभ्यास येईल, रिझल्ट 100% येईल, मला आत्ता सांगितलं. 11वा मुद्दा, ज्यांनी टास्क जॉईन केला ते भरती झाले, त्यांच्या प्रतिक्रिया व्हिडिओ ऑल एक्झाम आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघा, ते सांगत नाही आता परत तुम्हाला. त्याच्यानंतर बघा 13वा मुद्दा असा आहे की पोराहो, ज्या विद्यार्थी मित्रांनो निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. मी तुम्हाला आवश्यक सांगायला आणि तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की भरती कोणत्या महिन्यात येईल मला माहीत नाही, पण डिसेंबर 2025च्या अगोदर नक्की हे मात्र मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. परत परत काही सांगत नाही आता ते. आता हे विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहे, तुम्हाला मी डेमो दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. जर का तुम्हाला या टास्क कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर बघा पोरांची रेग्युलर फीस याची किती आहे, 499 रुपये आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असल्यामुळे तुमची फीस याच्यासाठी फक्त 301 रुपये आपण ठेवलेली आहे. जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर 301 रुपये या नंबरवरती पाठवून द्या, गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला. आणि याच नंबरवरती मला व्हॉट्सअपला तुम्ही स्क्रीनशॉट टाकून द्या, तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल. ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला त्यांना ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येतं, पुस्तक सूची देण्यात येते. आणि परत ज्याही दिवशी प्रवेश घेसाल तिथून पुढील 100 प्लस दिवस रोज एक एक टास्क करत चला. इमानदारीने सांगतो, पहिल्या 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये मायच्यान सांगतो फरक दिसेल. तुम्ही आतापर्यंत भरपूर लोकांकडे पैसा घातला असेल, भरपूर दिवस झाले अभ्यास करत असाल, जर का स्कोअर वाढत नसेल तुमचा तर इमानदारीने सांगतो एकदा टास्क करा, नाही वाढला मग मला बोला. ठीक आहे. आता बघा पोरांनो, तुम्हाला मी टास्कचा डेमो दाखवतो की कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास असणार आहे. पोरांनो Master plan task demo. Police भरतीचा विचार केला तर परवा आपल्याला इथे पोलीस भरतीला चार विषय आहे. कोणकोणते आहे रे? गणित आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे. सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी इन्क्लूड करून घ्या. या चार विषय आहे, 90 मिनिटाचा वेळ आहे, 100 मार्काचा पेपर आहे, तो आहे आयुष्याचा खेळ आहे. या चार विषयाच्या पलीकडे पोलीस भरतीला काही विचारत नाही मित्रा, याच्या पलीकडे काहीही नाही आहे. आता मी तुला कसा टास्क देणार आहे त्याचा डेमो सांगतो. आता बघ, गणित विषय आहे, टास्क क्रमांक काय दिवस पहिला आहे, तुला कोणता अभ्यास करायचा हे मी तुला सांगणार. याच्यामध्ये तुला सांगणार गणित ह्या विषयाचं सांगणार मी तुला की संख्या आणि संख्यांचे प्रकार करा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. 8 दिवस चालेल हे आपलं प्रकरण. तुम्ही म्हणता नेमकं मास्तर करायचं काय हे, तर मित्रा हे करायचं तुला की गणित विषय आहे, पहिल्या दिवसाचा टास्क आहे, पहिल्या दिवशी गणिताचा कोणता अभ्यास करायचा, तर गणिताचा अभ्यास करत असताना तो संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील कोणता प्रकार कसा ओळखला जातो, जसं समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, मूळ संख्या, चौरस संख्या, त्रिकोणी संख्या, कुठली संख्या कशी ओळखली जाते तेवढं तुला पहिल्या दिवशी गणिताचं करायचं आहे. याच्यामध्ये मग तुला विचारलं की बाबा समसंख्या कोणती, तू फटकन सांगितलं पाहिजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. तुला फक्त पहिल्या दिवशी मी काय करायचं सांगितलं गणिताचं, संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील त्या प्रकाराच्या व्याख्या आणि ती संख्या कशी ओळखली जाते एवढंच बघायचं आहे तुला. तुला विचारलं बाबा झोपेतून उठून सुद्धा तोंडपाठ करायच्या सगळ्या गोष्टी, पहिल्या दिवशी एवढंच सांगितलं ना तर तेवढंच करायचं की संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्यांच्या व्याख्या. तुला विचारलं बाबा मूळ संख्या कोणत्या आहे 1 ते 100पर्यंत तू 25 सांगितलं पाहिजे, तो पटकन सांगितलं पाहिजे 2 3 5 7 11 13 17 23 29 41 43 47 31 37 53 59 61 67 71 73 79 83 89 97. म्हणजे मी सांगायचा उद्देश असा आहे, मी एका दमामध्ये अख्ख्या उलट्या सुलट्या कशा पण 25 संख्याची नावं घेतली, तुम्हाला ध्यानात पण राहिलं नसेल. मी अभ्यास असा करा की तुम्हाला ते फटकन आलं पाहिजे. माझा सांगायचा उद्देश एकच आहे, परवा मी तुम्हाला पहिल्या दिवशी गणिताचा एवढाच अभ्यास सांगितला ना तेवढाच करा, पण करत असताना असा करा की जिंदगीत ते कधी विसरलं नाही पाहिजे. मी तुम्हाला एक जर का तुम्हाला ध्यानात राहत नसेल ना तर एक टेक्निक सांगतो, टेक्निक नाही ते शास्त्रीय आहे, विज्ञान सांगतंय की कुठलीही गोष्ट 21 वेळेस जर केली ना तर पोरा मी तुला इमानदारीने सांगतो, तू जगातील कुठलीही गोष्ट विसरशील पण ती 21 वेळेस केलेली गोष्ट कधीच विसरू शकणार नाही. तुला गणिताच्या पहिल्या दिवशी गणिताचा अभ्यास करायला सांगितलं मी तुला पहिल्या दिवशी, तर तो जर का त्या व्याख्या ध्यानातच राहत नसेल, 1 ते 100पर्यंतच्या मूळ संख्या तो ध्यानातच राहत नसेल तर तू सारखा म्हणत राहा 21 वेळेस 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 97 असं म्हणतच राहायचं. 21 वेळेस म्हणत राहायचं असं, तू 21 वेळेस म्हणत राहिला ना असं, ते आपाप तुझ्या पाठ होऊन जाईल. पहिल्या दिवशी गणिताचं एवढंच कर, याच्या पलीकडे काय करू नको. झाला तो गणिताचा टास्क पहिल्या दिवसाचा. त्याच्यानंतर बुद्धिमत्ताचा पहिल्या दिवशी तुला काय करायचं तर मित्रा वर्णमाला दिवस पहिला आहे, याच्यामध्ये तुला वर्णमालेवर मी 25 प्रश्न सोडायचे सांगणार बुद्धिमत्तेचे, तेवढेच सोड पहिल्या दिवशी बुद्धिमत्तेचे, याच्या पलीकडे काही करू नको. तो पहिल्या दिवसाचा बुद्धिमत्तेचा टास्क झाला. त्याच्यानंतर मराठी व्याकरण हा विषय आहे. हा विषय कसा आहे माहिती आहे का, आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय. मराठी व्याकरण जी झालं, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता झालं, बापाची प्रॉपर्टी आहे. याच्यामध्ये मी तुला अभ्यास करायला सांगणार याच्यामध्ये बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आपण वापरतो मित्रांनो. इथे मी तुम्हाला सांगणार मराठी भाषेचा उगम आणि व्याकरण दिवस पहिला आहे, पहिलंच चॅप्टर आहे. याच्यामधील 3 मुद्दे मी तुम्हाला पहिल्या दिवशी अभ्यासाला देणार. मराठी भाषेची उत्पत्तीविषयी, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी, भाषा लिपी व स्वरूप, हे 3 मुद्दे मी तुम्हाला अभ्यासाला देणार. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, हे 3 मुद्दे मी तुम्हाला अभ्यासाला दिल्याच्या नंतर आता काही विद्यार्थी वेटिंगला राहिले असतील, 1-2 मार्काने 2-4 वर्ष झाले अभ्यास करत असेल, तर ते मला म्हणतील की सर हे 3 मुद्दे मी तर 15 मिनिटात वाचून टाकल. मलाही माहिती आहे तू 15 मिनिटात वाचशील, कारण मित्रा तू घासली आहे तेवढी, मला माहिती आहे तू अभ्यास केला असेल तेवढा. पण आपल्याला मी टास्क देणार आहे तर तुला काय करायचं काय, हे 3 मुद्दे करत असताना अशा पद्धतीने करा. काय म्हणतो मी तुम्हाला, हे 3 मुद्दे करत असताना अशा पद्धतीने करा की ते आयुष्यात कधी परत विसरले नाही पाहिजे. हे 3 मुद्द्याला तुम्हाला आकलन करण्याची क्षमता असेल 1-2 वेळेस वाचून आकलन करा, नसेल तर डायरेक्ट हे 3 मुद्दे 21 वेळेस रिपीट मारा. बायचान्स सांगतो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सगळं विसरसाल, पण हे 3 मुद्दे आयुष्यात कधी तुम्ही विसरू शकणार नाही आहे. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. हे तुम्हाला समजलं झालं मराठी व्याकरणाचं पहिल्या दिवशी. एवढंच करा, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा, गाढव मेहनत करू नका, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान आहे. बघा टेलिग्रामवरती मी ग्राउंडचा टास्क तुम्हाला फ्री देतोय, तो ग्राउंडचा टास्कसुद्धा करा. तुम्ही लय लोकांकडे ग्राउंड केला असेल, एकदा मी सांगतो ते करा. गावाकडे असाल आणि सेल्फ ग्राउंड करत असाल 4-5 जण मिळून 2-4 पोरं, तर मी सांगतो त्या पद्धतीने ग्राउंड करा तुम्ही, ठीक आहे. सामान्य ज्ञान विषय आहे बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की सामान्य ज्ञान म्हणजे खोंदापाड निकला चिव्वा आहे, तर लेकिन ये भी करके दिखाएंगे हम, ये भी करेंगे. याच्यामध्ये पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानचं तुम्हाला मी सांगणार राज्य आणि राजधान्या करा, त्याच्यानंतर केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या करा. आता तुम्ही म्हणसाल की सर आम्ही राज्य आणि राजधान्या आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच करायचं का, याच्या पलीकडे आम्ही काय नाही करायचं का? तर हा मित्रा एवढंच कर, पण एवढंच कर, याच्या पलीकडे काही करू नको. पण करत असताना अशा पद्धतीने कर की तुला कुठल्याही राज्याची राजधानी विचारली तर झोपेतून उठून तो सांगितले पाहिजे. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की आकलन करण्याची क्षमता असेल तर दादा हो 1-2 वेळेस वाचून आकलन करा, नसेल तुमची क्षमता आकलन करण्याची डायरेक्ट 21 वेळेस रिपीट मारा, लगे बोंबलत राहायचं. राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, 21 वेळेस मन. लय सांगतो तुला बेट्या, तू सगळं विसरशील रे, पण ते 21 वेळेस केलेली गोष्ट विसरू शकत नाही. मी सांगतो तेवढं करत चला. तुमचा सामान्य ज्ञानाचा टास्क झाला पहिल्या दिवसाचा, एवढंच करा, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा, मी सांगतो तेवढं करा, त्याच्या पलीकडे हात नका लावू काहीला. 120 दिवस फक्त आपले तुमच्या आयुष्यातले मला द्या, नाही 90 प्लस झाली ना मायचान्स सांगतो, मग मला बोला. त्याच्यानंतर अति महत्त्वाचं बघा, मी PYQ सुद्धा तुमच्याकडून करून घेतो. पहिल्या दिवसाचा टास्क झाला नाही बरं का, अजून आहे. PYQ सुद्धा तुमच्याकडून करून घेतो. परत 2016पासून मी तुमच्याकडून PYQ करून घेणार, म्हणजे 2016पासून ते थेट आता 2025पर्यंत जेवढ्याही पोलीस भरती झाल्या एका एका वर्षात, तर त्या सगळ्या मी तुमच्याकडून इथे करून घेणार आहे प्रश्नपत्रिका. याच्यामध्ये मी तुम्हाला PYQ सुद्धा, हे सगळे 120 दिवसातच होणार तुमचं. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार PYQ 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचा, टीप गणित बुद्धिमत्ता सोडू नका. मी काय सांगतो तुम्हाला की मी तुम्हाला परवा हो 3 प्रश्नपत्रिका वाचायला सांगतो, दररोजच्या 3 प्रश्नपत्रिका वाचायला सांगतो, त्याच्यामध्ये GK आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो. एक प्रश्नपत्रिका पोरांना मी दोनदा वाचायला सांगतो, गणित बुद्धिमत्ता सोडायला सांगत नाही, कारण जर का सोडायला गेला तर एक प्रश्नपत्रिका सोडायला 3 तास, सॉरी 1.5 तास लागेल तुम्हाला, त्याच्यामुळे फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो रोजच्या 3. तर तुमच्या 2016पासून तर आतापर्यंत सगळं प्रश्नपत्रिकाही याच्यामध्ये 120 दिवसामध्ये वाचन होणार आहे. फक्त 120 दिवस द्या तुमच्या आयुष्यातले, सोनं करून टाकतो. 90 प्लस तयारी होणार आहे. तुमचं ग्राउंड चांगलं असेल तर मी ग्राउंडही फ्रीमध्ये तुम्हाला टास्क आपल्या ग्रुपवरती, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देतो. टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करा नक्की.
कारण तिथं महत्त्वाची माहिती टाकत असतो मी. ठीक आहे, तर तुम्हाला अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. बघा पोरा हो, अशा पद्धतीने सर्व टास्क तयार आहे. मी काय सगळे सगळे टास्क तुम्हाला सांगत नाही, कारण सांगायला गेलो परवा इथे दिवस पुरणार नाही. ठीक आहे, आता तुम्हाला परत एकदा जाता जाता सांगतो याची फीस किती आहे म्हणाल तर 4 महिन्याची फीस फक्त 301 रुपये आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला पाठवून द्या, स्क्रीनशॉट टाकून द्या. कधीही व्हिडिओ बघत असाल, ज्या दिवशी टास्क जॉईन कराल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस मी सांगतो तशा पद्धतीने अभ्यास करा. रोज एक एक टास्क करत चालायचं. ज्याही दिवशी टास्क जॉईन केला तर त्या दिवसापासून रोज एक एक टास्क करत चालायचं. परावं आतापर्यंत भरपूर काही केलं, एकदा आपल्यावर विश्वास करून बघा. तर सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. काय अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. शक्यतो कॉल टाळा, कॉल करू नका मित्रांनो, कॉल घेणं होत नाही कारण मी माझ्या कामामध्ये असतो. त्याच्यामुळे व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला प्रत्येकाला रिप्लाय भेटेल. वैयक्तिकही काही अडचण असेल भरती संदर्भात तरीही करू शकताय, असं नाही की टास्क जॉईन करायचं असेल तरच करा. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, नक्की जॉईन करा. तुम्हाला ग्राउंडचा फ्रीमध्ये टास्क मी तिथं देतो, तो नक्की तुम्ही करा, कारण तुमच्यासाठी तो फायद्याचा आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आशा करतो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.